नमस्कार मित्रांनो, Market काय म्हणते सिरीजच्या चौतीसाव्या भागात आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या आठवड्यामध्ये जीएसटी रिफॉर्म्समुळे stockmarket मध्ये इनिशियली मोठ्या प्रमाणामध्ये आपण पॉझिटिव्ह मोमेंटम एक्सपिरियन्स केलेला आहे. पर्टिक्युलरली तीन तारखेच्या जीएसटी काउन्सिलच्या मीटिंगनंतर चार तारखेला मार्केटमध्ये एक जबरदस्त गॅपअप ओपनिंग झालेलं आहे. यामध्ये पर्टिक्युलरली Automobile काउंटर्स, त्यासोबत F M C G sector हे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बुलिश मोमेंटम देताना दिसलेलं आहे. एफ एम सी जीमध्ये पर्टिक्युलरली ब्रिटानियाचा मी उल्लेख करीन, जवळपास साडेपाच सहा टक्क्यांनी ब्रिटानिया कालच्या दिवशी प्लसमध्ये होता. त्यासोबत बरेच Automobile काउंटर्स आपण कालच्या दिवशी फ्रेश लाईफ टाईम हाय करताना देखील पाहिलेले आहेत. परंतु त्यानंतर एक सेल ऑफ आपण एक्सपिरियन्स केला आहे. पर्टिक्युलर आजच्या दिवशी शुक्रवारच्या सत्रामध्ये मार्केटमध्ये एक प्रॉफिट बुकिंग आल्या कारणाने आपल्याला या ठिकाणी जी काही कालच्या दिवशी एक स्ट्रॉंग बुलिश रॅली आपण एक्सपिरियन्स केली होती ती या ठिकाणी कुठेतरी स्लो डाऊन होताना दिसलेली आहे. आता जर का आपण या ठिकाणी पूर्ण या आठवड्याभराचा जर का नीट विचार करायला गेलं तर पर्टिक्युलरली आठवड्यामध्ये मेटल्सनी चांगला परफॉर्म केलेला आहे. मागच्या सात दिवसांचा जर का आपण डाटा बघितला मेटलचा तर आपल्याला या ठिकाणी जवळपास साडेचार टक्क्यांपर्यंत मेटल इंडेक्स अपसाईडला गेलेलं दिसते. त्यासोबत Automobile सेक्टर देखील जवळपास चार टक्क्यांनी ग्रोथमध्ये गेलेलं आहे. त्यानंतर nifty कन्झ्युमर ड्युरेबल्समध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये एक बुलिश मोमेंटम आपण एक्सपिरियन्स केलेला आहे. त्याच त्याला देखील कारणीभूत सर्व जी एस टीच्या संदर्भातले जे काही न्यूज आहेत किंवा जी एस टी रिफॉर्म्समुळे जे काही या पर्टिक्युलर सेक्टरमधले गुड्सवरती जे काही जी एस टीमध्ये कपात होणार आहे त्या सर्व गोष्टींचंच एक पॉझिटिव्हनेस आपण या ठिकाणी एक्सपिरियन्स केला आहे. त्यासोबत एनर्जीमध्ये देखील आपल्या एक पॉझिटिव्ह मोमेंटम होता. आणि सर्वात वर्स्ट जो काही सेक्टर या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये जो दिसलेला आहे तो म्हणजे I T sector आपल्याला दिसलेला आहे. जवळपास चार टक्क्यांनी पूर्ण सात दिवसांचा जर का आपण नीट विचार करायला गेलं तर सेव्हन ट्रेडिंग सेशन्समध्ये आपण याला या ठिकाणी जवळपास चार टक्क्यांपर्यंत डाऊनसाईड मोमेंटम आपण आय टीमध्ये बघितलेलं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आय टीमध्ये काही फार इथे विशेष मोठ्या प्रमाणामध्ये काही स्थिर स्थावर येईल किंवा एक I T sector सावरेल अशातला भाग नाही. त्यामुळं I T सेक्टरपासून सध्या तरी आपल्या टाइम बिंग हे थोडंसं असाईड राहणंच कधीही शहाणपणाचं लक्षण ठरणार आहे. तर आता या आठवड्याकरता जर का आपण नीट बघितलं तर पर्टिक्युलरली आपल्याला पुढच्या आठवड्यामध्ये फार्मास्युटिकल्स, त्याचसोबत आपल्याला एफ एम सी जी सेक्टरमध्ये देखील चांगला बुलिश मोमेंटम पुढच्या काळामध्ये देखील पर्टिक्युलरली आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्यासोबत कन्झ्युमर ड्युरेबल्समध्ये देखील एक चांगला बुलिश मोमेंटम पाहायला मिळू शकतो. आता nifty ऑटोबद्दल मी ऑलरेडी डिस्कशन केलं होतं. चोवीस हजार दोनशेच्या वरती एक ब्रेकआउट येणे एक्सपेक्टेड होतं आणि त्याच्यानंतर साधारणपणे जे काही जी एस टी रिफॉर्मची पहिल्यांदा घोषणा झाली पंधरा ऑगस्टच्या नंतर, त्यानंतर अठरा ऑगस्टला एक मोठ्या प्रमाणात गॅपअप ओपनिंग झाल्यानंतर कंटिन्युअसली आपल्या nifty ऑटो हा बुलिश मोमेंटम देताना दिसलेला आहे. त्यानंतर आता पर्टिक्युलरली या आठवड्यामध्ये एफ एम सी जी सेक्टरमध्ये देखील एक चांगला बुलिश मोमेंटम आपण एक्सपिरियन्स केला आहे. आणि पुढच्याही काळामध्ये साधारणपणे ही आपण जर का daily chart F M C sector जर का बघितला तर या पर्टिक्युलर डेली चार्टवरती साधारणपणे अठ्ठावन्न हजार चारशेच्या वरती ज्यावेळेस मोमेंटम याला येताना आपल्याला दिसेल तेव्हा आणखी एक स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम आपल्या सर्व एफ एम सी सेक्टरमध्ये किंवा एफ एम सी सेक्टरमधल्या स्टॉक्समध्ये पाहायला मिळू शकतो. ही देखील एक प्रोबॅबिलिटी या ठिकाणी आहे.
त्याचसोबत आता जर का आपण niftyचा जर का नीट विचार करायला गेलं तर nifty एक सध्या एक जे छोटंसं या ठिकाणी मला कन्सर्न असं दिसतोय की niftyमध्ये पर्टिक्युलरली मला एक हेड अँड शोल्डर पॅटर्न या ठिकाणी एक विजिबल होतोय. तर हा जोपर्यंत हेड अँड शोल्डर इनव्हॅलिड ठरत नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी stockmarketमध्ये थोडंसं सावध राहण्याचंच मला एक चिन्ह दिसत आहेत. कारण की जर का आपण नीट बघायला गेलं या पर्टिक्युलर niftyच्या चार्टला, जोपर्यंत पंचवीस हजार एकशे पन्नास किंवा पंचवीस हजार दोनशेच्या वरती जोपर्यंत nifty येणार नाही तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम कंटिन्यू होईल अशातला काही भाग वाटत नाहीये. आणि डाऊनसाईडला जी काही इम्पॉर्टंट लेवल ती साधारणपणे चोवीस हजार तीनशेची लेवल आहे. चोवीस तीनशेच्या खाली खाली समजा दुर्दैवाने मार्केट जर का आलं तर आपल्याला या ठिकाणी पुन्हा पॅनिक आपल्याला सेल ऑफ येताना देखील दिसू शकतो. परंतु सध्या तरी फार अगदी पॅनिक व्हायची गर-, गरज नाही आहे आपल्याला. या म्हणजे पंचवीस दोनशे आणि चोवीस हजार तीनशे या लेवलच्या दरम्यान सध्या nifty आपल्याला ट्रेड होताना दिसतोय. त्यामुळे सध्या जोपर्यंत या लेवल्स वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला ब्रेकआउट किंवा ब्रेकडाऊन्स होत नाही तोपर्यंत आपण या ठिकाणी फार काही मोठ्या प्रमाणामध्ये इंडेक्समध्ये ट्रेडिंगच्या कुठल्या अपॉर्च्युनिटी आपल्याला मिळणार नाहीयेत. परंतु एक कन्सर्न फार महत्त्वाचा आहे, पंचवीस दोनशेच्या वरती nifty येणं फार गरजेचं आहे. तरच आपल्याला हा जो काही सध्या पॉझिटिव्ह मोमेंटम किंवा एक बेस फॉर्मेशन आपल्याला जे काही स्टॉक्समध्ये दिसते ते आपल्याला पुढच्या काळामध्ये कंटिन्यू होताना दिसू शकतं. ही देखील एक प्रोबॅबिलिटी आहे. तर आता nifty फार्मास्युटिकल्स जर का नीट विचार करायला गेलं तर nifty फार्मास्युटिकल्समध्ये इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डर आहे, याच्याबद्दल मी ऑलरेडी मी माझ्या माझ्या मागच्या एका व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला होता. तर nifty फार्मास्युटिकल्समध्ये एक मोठा ब्रॉडर असा एक inverted head and shoulder kind of pattern या ठिकाणी आपल्याला डेव्हलप होताना दिसतोय. तर साधारणपणे बावीस हजार चारशेच्या वरती ज्यावेळेस हा पर्टिक्युलर nifty फार्मास्युटिकल येईल तेव्हा आपल्याला या ठिकाणी आणखी फार्मास्युटिकल काउंटर्समध्ये एक चांगला बुलिश मोमेंटम येताना दिसू शकतो. त्यापैकी सिप्ला हा एक महत्त्वाचा काउंटर आहे. सिप्लाकडे आपल्या सर्वांना लक्ष द्यायचे. साधारणपणे सोळाशेच्या वरती जेव्हा सिप्ला येईल तेव्हा आपल्याला आणखी चांगल्या पद्धतीनं स्ट्रॉंग बुलिश मोमेंटम सिप्लामध्ये येताना दिसू शकतो. तर या चार्ट पॅटर्नचा सर्वांनी अभ्यास करावा. त्यासोबत आता या ठिकाणी वेदांता, मेटलमधला वेदांत एक छान इंटरेस्टिंग पॅटर्न आहे. तर साधारणपणे यामध्ये एक ट्रायंग्युलर फॉर्मेशन आपल्याला दिसते. तर या ट्रायंग्युलर फॉर्मेशनच्या ब्रेकआउट नंतर आपण या ठिकाणी एक बुलिश मोमेंटम एक्सपेक्ट करू शकतो. तर या देखील चार्टचा आपण अभ्यास करायला काही हरकत नाही आहे. त्यासोबत जर का आपण अंबर एंटरप्राइजेस जर का नीट विचार करायला गेलं तर अंबर एंटरप्राइजेसमध्ये एक छान असा कन्सोलिडेशन आहे, एक kind of cup and handle pattern आपल्याला या ठिकाणी व्हिजिबल झालेला आहे. साधारणपणे आठ हजार तीनशेच्या वरती ज्यावेळेस अंबर एंटरप्राइजेसमध्ये मोमेंटम येईल त्यावेळेस एक चांगला ब्रॉडर एक मल्टी टॉपचा ब्रेकआउट आपल्याला येताना दिसेल आणि या पर्टिक्युलर काउंटरमध्ये आपल्याला टेन थाउजंडपर्यंतच्या लेवल्स देखील पुढच्या काळात दिसायला काही हरकत नाही आहे असा एक अंदाज येतोय. तर तुम्ही देखील या पर्टिक्युलर काउंटरचा जरूर अभ्यास करावा. त्यासोबत हिंदुस्तान एरोनॉटिक्समध्ये थोडंसं मला वाटतं की आता खाली पुढच्या काळामध्ये हा रिट्रेस होऊ शकतो. साधारणपणे चार हजार तीनशेची लेवल जर का खालच्या साईडला ब्रेकडाऊन जर का झाली तर आपल्याला पुढच्या काळामध्ये चार हजार दोनशे चार हजार शंभरपर्यंतच्या लेवल्स देखील या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. तर हा एक अंदाज आहे माझा वैयक्तिक, त्यामुळे तुम्ही तुमच्या याचा जरूर अभ्यास करावा. तर हे काही महत्त्वाचे काउंटर्स आहेत, हे महत्त्वाचे स्टॉक्स किंवा हे महत्त्वाचे इंडेक्स आपण या ठिकाणी डिस्कस केलेले आहेत. त्यासोबत बँक nifty पर्टिक्युलरली जर का नीट विचार करायला गेलं तर साधारणपणे त्रेपन्न हजार पाचशे आणि त्रेपन्न हजार हे इम्पॉर्टंट सपोर्ट एरियाज आहेत. तर तो देखील एक काइंड ऑफ साईडवेज झोनमध्येच बँक nifty चाललेला आहे. त्यामुळे बँक nifty बद्दल या ठिकाणी पर्टिक्युलरली मी काही उल्लेख केलेला नाही आहे. बट स्टील ओव्हरऑल इंडेक्सपेक्षा आपण स्टॉक स्पेसिफिक जर का लक्ष ठेवलं तर आपण निश्चितपणे पुढच्या कामामध्ये काही ना काहीतरी ट्रेडिंग अपॉर्च्युनिटी ही मिळू शकते. तर त्यातले जे हाय कन्व्हिक्शन पिक्स आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी आता डिस्कस केले आहेत, तर त्याचा तुम्ही सर्वांनी तुमच्या यांनी जरूर अभ्यास करावा. धन्यवाद.